खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी, सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप: आमची शाखा कोठेही नाही.
चारचाकी वाहन खरेदीपोटी दिलेले दोन चेक न वटता परत आल्याने वीस लाख पन्नास हजाराच्या फसवणूक प्रकरणी अमरजीत अशोक घाट, राहणार विकासनगर याच्यावर शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी प्रतीक संतोष मालू, वय तीस, राहणार कागवाडेमळा याने फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, संशयित अमरजीत घाट याने प्रतीक मालू याच्याकडून सन दोन हजार बावीसमध्ये एम एच शून्य नऊ एफ क्यू शून्य शून्य चौऱ्याऐंशी ही किया कंपनीची कार वीस लाख पन्नास हजाराच्या खरेदीचा करार केला होता. त्यापोटी पाच लाख रुपये रोख व उर्वरित पंधरा लाख पन्नास हजाराचे कर्ज भरण्याबाबत घाट याने करार केला होता. घाट याने रोख रकमेपोटी बँक ऑफ इंडियाचे दोन चेक देऊन सदरची कार ताब्यात घेतली होती, परंतु घाट याने दिलेले दोन्ही चेक न वटवता परत आले. याबाबत मालू याने विचारणा करता कार परत मागितली असता घाट याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याचे प्रतीक मालू याने घाट याच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल चव्हाण करीत आहेत.